छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यानंतर दुसरा कोणी नसेल आणि नाही. बाकी राजकारणात कोणीही कुणाचा बाप होतो. श्रीकांत शिंदे ते स्टेटमेंट करून गेले. शरद पवारांच्या पक्षानं तोच विषय हायलाईट केला. लोकसभा तोंडावर, राजकारणात पुन्हा आपले महापुरुष बदनाम होतील, माझा तुझा परत पाहायला मिळेल. ते स्टेटमेंट चुकलंच. पक्षाप्रती वफादारी चांगली गोष्ट, पण त्यासाठी हे स्टेटमेंट नकोच. नेमकं घडलंय काय? आता लोकसभा निवडणुका लागणार आहे. एकनाथ शिंदे गट आणि त्यासोबतच भाजपा. भाजपातच झालं, पण एकनाथ शिंदे गट आणि शरद पवार गटाला होता होईल तितकी मोदींची मदत लागणार आहे. आता मोदींचा एक दौरा सुद्धा तिथला खासदार निवडून आणेल हे माहिती आहे. आणि हीच गोष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदेंनी हेरली आणि मग काय, होता होईल तेवढी तारीफ लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे यांनी नरेंद्र मोदींची केली आणि त्यामध्येच असं एक स्टेटमेंट करून गेलं की जोच मुद्दा राष्ट्रवादीने लावून धरला. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या अधिवेशनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील संसदेत शेवटच्या दिवशी राम मंदिरावर चर्चा करण्यात आली. अयोध्येत 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान त्याबाबत संसदेच्या दोन्ही सभागृहात यावर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये महाराष्ट्रातून खासदार श्रीकांत शिंदे यांनी सहभाग घेतला. मात्र यावेळी श्रीकांत शिंदे यांनी मोदींचा गौरव करत छत्रपतींचा अपमान केल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं केलाय. राम मंदिर उद्घाटन मोदींच्या अभिनंदन प्रस्तावावर बोलताना श्रीकांत शिंदे यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. 500 वर्षांनंतर जन्म घेणारे युगपुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख केला. त्यावरून राष्ट्रवादीने त्यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. छत्रपतींचा हा अपमान आहे, महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही असं म्हणत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीच्या तख्तासमोर अक्षरशः लोळण घातली असल्याचा टोला देखील राष्ट्रवादी काँग्रेसनं लगावला. बरं, आता कसं आहे, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, यामध्ये प्रचाराच्या धुरा उधळतील आणि मग त्यावेळी सगळ्यांना सगळे महापुरुष आठवतील. मग कोण कोणत्या जातीचा, कोण कुणाचा हे समोर येईल. मग यामध्ये बरेचसे महापुरुष बदनाम होतील. कोणाचा महापुरुष श्रेष्ठ होता यावरती चर्चा होईल. आणि यामध्येच कधी शरद पवार असतील किंवा कधी नरेंद्र मोदी असतील, यांना वेगवेगळ्या देवांच्या राजांच्या उपाध्या दिल्या जातील. या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या इंटरेस्टिंग आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जन जनार्दन म्हणून आपण आहोत, मतं देताना विचार केलाच गेला पाहिजे. आणि या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत ओव्हरऑल बघितल्या तर लक्षात घ्या, यामध्ये आपलेच लोक आपल्याच लोकांना बदनाम करणार आहेत. त्यामुळे श्रीकांत शिंदेंचे हे एक छोटंसं ताजं उदाहरण झालं. या पलीकडे जाऊन सुद्धा आणखी वेगवेगळ्या प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये आता कोणकोणती जुगलबंदी रंगते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, श्रीकांत शिंदेंनी जे स्टेटमेंट केलंय की 500 वर्षांनंतर युगपुरुष म्हणून जन्म घेणारे हे नरेंद्र मोदी आहेत, मग मधल्या काळामध्ये जे जे महापुरुष झाले त्यांचं काय? श्रीकांत शिंदेंचे हे स्टेटमेंट 100% चुकलं का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.